नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एल पी जी गॅस वापरकर्त्यांसाठी आताची एक मोठी बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. घरगुती गॅस सिलेंडर बाबतीत आताची एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. गॅस ग्राहकांसाठी ही बातमी जाणून घेणे महत्त्वाचे आहे. गॅस सिलेंडर घरपोच मिळवण्यासाठी आता नियमांमध्ये मोठे बदल करण्यात आले आहे. म्हणजेच तुम्हाला जर का गॅस सिलेंडर घरपोच डिलिव्हरी पाहिजे असेल तर आता यामध्ये काही बदल करण्यात आले आहे. सिलेंडरची चोरी आणि काळाबाजार रोखण्यासाठी आणि योग्य ग्राहकाची ओळख पटविण्यासाठी ओ एम सी म्हणजेच ऑइल मार्केटिंग कंपन्यांनी आता वन टाइम पासवर्ड नियम लागू केला आहे. आता गॅस सिलेंडर रिफिल बुक केल्यानंतर तुम्हाला घरपोच गॅस सिलेंडरची डिलिव्हरी घेताना एक चार अंकी कोड देणे बंधनकारक केले आहे. या नवीन प्रक्रियेनुसार गॅस सिलेंडर घरपोच मिळवण्यासाठी डी ए सी कोड म्हणजेच डिलिव्हरी ऑथेंटिकेशन कोड देणे हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. जेव्हा तुम्ही L P G gas refill book कराल तेव्हा तुमच्या L P G gas connection सोबत जो मोबाईल क्रमांक लिंक असेल त्या मोबाईल क्रमांकावर एक ओ टी पी येईल, तेच तुमचा डी ए सी कोड म्हणजेच डिलिव्हरी ऑथेंटिकेशन कोड. आता हे कोड दिल्याशिवाय तुम्हाला L P G gas refill मिळणार नाही. महत्त्वाचे म्हणजे हा नियम आधीही लागू होता, मात्र आता या नियमाला बंधनकारक करण्यात आले आहे. यापूर्वी या नियमाची कडक अंमलबजावणी होत नव्हती आणि डिलिव्हरी करणारे कर्मचारी देखील हे कोड मागत नव्हते. मात्र आता हे डी ए सी कोड म्हणजेच डिलिव्हरी ऑथेंटिकेशन कोड बंधनकारक करण्यात आले आहे. आता याशिवाय तुम्हाला गॅस रिफिल मिळणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.